जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण लवकरच महिलांच्या खात्यात DBT मार्फत करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बँक पासबुकला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून कोणतीही महिला या येणाऱ्या हप्त्यापासून वंचित राहणार नाही. मित्रांनो, आपल्या खात्याला जर आधार नंबर लिंक नसेल तर लवकरच करून घ्या, जेणेकरून आपल्याला येणारा हप्तापासून आपण वंचित राहणार नाही. हे आधार नंबर आपल्या खात्याला लिंक आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे तर आपण आताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो, UIDAI असे सर्च करून सर्च करायचे. सर्च केल्यानंतर पहिल्याच साईटला ओपन करून घ्या. तिथे भाषा इंग्रजी निवडून घ्या. भाषा निवडून घेतल्याच्या नंतर माय आधार यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खाली स्क्रॉल करायचे आहे. बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करून घ्या. केल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा. टाकल्याच्या नंतर कॅप्चर टाकून घ्यायचे. कॅप्चर टाकल्याच्या नंतर लॉग इन विथ OTPवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येऊन जाईल. OTP टाकल्याच्या नंतर लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या कोपऱ्यात असा छोटासा आपला आधार दाखवून देईल आणि खाली स्क्रॉल करून घ्या. खाली आपल्याला बँक सीडिंग स्टेटस यावर क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर इथे दाखवते अशा प्रकारे. अशा प्रकारे बँकेचे नाव, ॲक्टिव्ह, कधी लास्ट अपडेट केलं तर त्याची पूर्ण माहिती दाखवते. तर मित्रांनो, लवकरच आपण बी आपल्या मोबाईलद्वारे बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे चेक करून घ्या.